आमच्या वडिलांचे म्हणजे पाच भाऊ होते सख्खे, पाचही भाऊ, चारही भाऊ बाहेर गेले, हे एकटे तिथं राहिले.
हां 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 बर
आमचे आजोबा तीन भाऊ होते, त्यांचे दोन बंधू बाहेर गेले, एक संभाजीनगर गेले, एक सेलूला गेले.
बर
आणि त्याच्या आधी यांचे पंजोबा जे होते ते एकटेच होते.
हां हां.
अशा सात पिढ्या तर आमच्या इथं प्रॉपर झाल्या.
सातवी पिढी अठराशे तीसला तुम्ही इथं राहायला आले.
हो.
आणि त्याच्या आधी कधी बांधला असेल हे?
कधी बांधला असेल म्हणजे ह्या वाड्याचं कमीत कमी कालावधी चारशे ते साडेचारशे होती. नाथ महाराजाच्या आधीची वाडी.
नाथ महाराजाचं आधी.
हा, नाथ महाराजाला चारशे एकवीस पंचवीस वर्ष झाले, त्याच्या आधीची ह्या वाड्याची लाईफ किमान अबोव्ह फाईव्ह हंड्रेड इयर्स old.
हां हां बापरे.
हा, पाचशे वर्ष आधीचीच.
शालिवाहन राजवटीमधील जे राजधानीचं प्लेस होतं ते म्हणजे पैठण. आणि ह्या पैठणमध्ये अनेक जुने वाडे आहेत, त्यातले बरेचसे आता पडलेले आहेत आणि त्या वाड्यापैकीच एक वाडा मी आपणाला आज दाखवणार आहे. आणि या वाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की या वाड्यामध्ये फार नाजूक असं कलाकुसरीचं काम आहे. काही फॉरेनरनी येऊन तिथले फोटो घेऊन गेलेले आहेत त्या कलाकुसरीचे. एकदम बारीक नक्षीकाम आहे तिथं. तर हे नागोरी बंधूचा वाडा आहे.
आम्ही गेल्या एकशे ऐंशी वर्षापासून, नव्वद पंच्याण्णव वर्षापासून इथंच वास्तव्य करतो पैठणमध्ये.
पंचायत. हां
आम्ही मूळचे राहणारे राजस्थानचे डिडवानाचे. डिडवाना म्हणजे नागौर जिल्ह्यात. त्यांनी ज्यावेळेस जागेचा वगैरे शोध केला तर धोंडीनाथ संस्थानचे ज्यावेळेस ते कोणी पूर्वज होते त्यावेळेस त्यांच्याकडे असे बरेच हेमाडपंथी वाडे होते.
हां
आमच्या उपजीविकेच्या हिशोबाने आमच्या पूर्वजांनी त्यांना सांगितलं, आम्हाला एक जागा राहायच्या हिशोबाने द्या.
द्या. हां
मग ते म्हणे आमच्या वाड्याला तुम्ही कोणत्याही वाड्याला ठेवा एका, आणि त्याच्यात फक्त त्यांना म्हणजे त्याचा त्याचा मोबदला काय, साफसफाई करणे, देवपूजा करणे आणि दिवा लावणे.
हां हां Okay okay.
ह्या वाड्याला फक्त साफसफाई करून पूजा अर्चा करून राहणे हे भाडं.
हं, हं.
कालांतराने ह्या वाड्याला चार आणे, आठ आणे, बारा आणे आणि भाडं चालू झालं.
हां
नंतर दोन रुपयापर्यंत भाडं. यांना असं वाटलं आता हे भाडं खूप राहिलं आमच्या पूर्वजांना.
हां हां
मग ते म्हणे तुम्ही विकत घेऊन टाका.
हां
मग त्यावेळेस ते वाडा त्यांच्याकडून जगन्नाथ महाराज असताना सहा हजार सातशे रुपयाला त्यावेळेस घेतलेले. हे त्यावेळेस घेतलेले आहे एकोणीसशे बासष्ट मध्ये, बासष्ट बासष्ट.
हां एकोणीसशे एकोणीसशे पासष्ट. जो वाडा आहे दोन मजली आहे.
हम्म
हां, खालचं बांधकाम हे तुमचं चिऱ्याचं आहे.
हम्म हा, आता ह्याच असं आहे, हे जे बांधकाम आहे हे आता आज जे आपण बघतो ही रोड लेवल नाही, याला आजही पाच पायऱ्या खाली निघतील.
हां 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 खाली हे भरून घेतलाय रोड.
हो, याच्यानंतर हे रोड भरलाय आणि याला अंडरग्राऊंड आहे सगळं खाली.
हां बर.
इथून खाली हे जे खटकी का, इथून खालचा बेस इथून तीन फूट, इथून खाली अंडरग्राऊंड.
हां हां बरं. हां, ते पाहू आपण मध्ये.
ही जी काळी पट्टी, ही जी काळी पट्टी दिसती एक विटाची ही, तर हे जे पूर्ण हे जे काळी पट्टी आहे हे पहिला मजला, आणि ते वरचा टॉप जे काय आहे ते दुसरा मजला.
हां, वर वर हां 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 हां
आणि हे जे विंडो दिसतात का, एक दोन तीन चार पाच सहा, हे जुनं चुलीचं घर जे हे बावीस फूट हाईट आहे.
हां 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 ठीक.
मग आपण आता एक्झॉस्ट फॅन जे वापर करतो आपण सध्या, एक्झॉस्ट फॅनचा जो वापर करतो का तो एक्झॉस्ट, हे जुने एक्झॉस्ट याच्यात जे आहे ना, याच्यात जुनी नाली अशी आहे का ते चिरेबंद नाली आहे.
हां हां. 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 खाली
हा, चिरेबंद नाली आहे, याच्यातून माणूस जाईन अशी नाली होती.
दगडाची चिरेबंद
हे पाणी पूर्ण असं नदी काठाला निघाले आणि आता दिसत नाही.
पण ती भरून घेतल्यामुळे बुजून आपण हे मध्ये जाऊ वाड्यामध्ये. आता तुम्ही पाहताय ही चौकट आहे त्यांची आणि मला एवढं बारीक नक्षीकाम असलेलं
हे आता याचं असं आहे बा साहेब, आजही आम्ही गेले एकशे नव्वद वर्ष झाले, पण आमची पिढी आता सातवी आहे.
एक हां
आम्ही इतकं बिनधास्त या वाड्यात राहतो. या वाड्यात एकमेव इतकी एक एंट्री आहे, एकमेव इतकी एंट्री, याच एंट्रीतून आपण प्रवेश करू शकतो.
हां एक वेळ हां बर.
याच्यात बी असं आहे का आम्हाला जर जायचं असेल तर आम्ही लॉक वगैरे लावतच नाही. आम्ही एवढा आकडा काढून टाकू, ह्यो आकडा टाकला म्हणजे दार लॉक झालं. आता हे आता हे उघडणार नाही.
त्याचं परत नाही नाही परत परत सांगा,
हे आकडा असा टाकला, ही पट्टी अशी, हे लॉक झालं.
म्हणजे फिरून सांगा कसं. हां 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 हां
याला लोटलं तर उघडलं जाणार नाही. आणि जरी उघडायला गेलं कोणी तर आतल्याला आवाज येईन, तो बाहेर येईन.
हां
आता हे असं जरी खोललं तर नवीन माणसाला असं लोटलं तर उघडले जाणार नाही.
हां
हे किती वेळ जरी लोटलं तर उघडले जाणार नाही.
हां हां
याचं असं आहे विशेष, ह्या एका हाताने हे ओढून धरायचं आणि एका हाताने हे लोटायचं, ही जी उघडले जाईल.
हां बरं, मागची पट्टी दाखवा मला.
हा, आणि मागची पट्टी अशी आहे बा, ही त्या कोंड्यात येऊन बसते, ही दुसऱ्या दाराच्या कोंड्यात येऊन बसते.
हां बरं, मधून दाखवा मला जरा, चला मध्ये.
हे बाई, हे आता आता हे हे असं. आता या कडीचे प्रकार आहे बा, इथले बी आतले बी. आता ही जी कडी आहे ही पूर्ण पक्की कडी झाली, खिळ्या काढून लावली तर बाहेरून जरी उघडायची असेल तर उघडू शकत नाही.
हां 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 हां
ही कडी खोला बरं एकदा, पक्की आहे. हा, ओके ओके ओके.
ल हां
आता ही कच्ची कडी, हा आता खोला.
हां
ही जर कडी वरून लावली तर ही कडी बाहेरचा माणूस ज्याला माहिती तो उघडू शकतो.
हां हां
हे आकडा लावून घ्या. आता ही जर कडी खालून लावली आपण,
हां
हे उघडणारच नाही. आणि त्याच्यानंतर परत हे सेफ्टी आपल्या रात्री याला आगळ म्हणतात.
हां हा ना, आगळ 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 म्हणतात त्याला.
हा, याला आगळ. आता हे पूर्ण सेफ झालं, इथून नो एंट्री कोणा.
हां हां
हा जो जुना बाग आहे गोठ्याचा बाग आहे, गोठ्याचा, गाईचा गोठा म्हणून राहायचा. इथं गाईची दावण होती.
हां मग ही तर हां मग ही तुम्ही मॉडिफिकेशन केले.
आता हे मॉडिफाय केलं आम्ही.
हां
इथं आम्ही सं पूर्वी सुविधा अशा नव्हत्या, संडास बाथरूम घरात नव्हते, सगळे संडास बाथरूम बाहेर राहायचे, वाड्यात नव्हते.
हां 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 हां
मग आम्ही आता हे बांधकाम वगैरे करून इथं संडास बाथरूम काढली, इथं एक रूम काढली.
हां
इथं गाईची दावण राहायची, इथं गोठ्यासारखं राहायचं सगळं, पूर्ण खाली मातीचं राहायचं.
हां हां हां
इथं रांजण होते आतमध्ये, इथं या वाड्यात.
कुठं? हां हां हां
आता हे रांजण आम्ही बुजवले, इथले फोडले नाही, हे पूर्ण रांजणचं स्ट्रक्चर आहे हे.
राजन.
हा, हे पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ना, हे रांजणचं, हे पूर्ण दगडी, हे पूर्ण दगडी,
हां बर, हो
हे सगळं दगडी. जेवढं खालचा फ्लोअर राहील तेवढं पूर्ण दगडी.
हां
हे चौक आलं पूर्ण.
हां
हे चौकाला कडी बा, हे नेहमी जनावर वगैरे बांधायचे.
हे कशासाठी कडे?
हे अंडरग्राऊंडला जायला इथे धान्य वगैरे भरून ठेवायचं बा.
हां,
हे पूर्ण अंडरग्राऊंड आहे खाली, बळद म्हणते त्याला.
हे बळद बळद म्हणता याला. आता ह्या या वाड्यामध्ये किती बळद येतात?
अशा ह्या वाड्यात आता प्रत्येक प्रत्येक रूम वाईज बळद म्हणलं तरी चालेल.
बर,
आता ह्या ओसरीत दोन बळद आहे, याला चौक आणि ओसरी म्हणायचो.
या ओसरीमध्ये. हां, नाही, हां, कुठं?
इथं एक बळद आहे, इथं एक बळद आहे आणि इकडे एक बळद आहे, इकडे एक बळद.
हां,
या जुन्या स्टेपच आहे, एवढ्या स्टेप होत्या, ह्या दगडी स्टेप.
हे दगडी स्टेप. हां
हे जे आहे तर हे आम्ही नंतर केलंय ओटे वगैरे, इथं काही नव्हतं.
हां, हे ओटे नंतरचे. हां, म्हणजे आता हा तुमचा चौक आहे आणि ह्या चौकाच्या बाजूला जे आहे ओपन स्पेस, त्याला आता तुम्ही फरशी बसवली नवीन, तर ह्याला ह्याला काय म्हणता तुम्ही?
हा चौक, हो हो, याला ही ओसरी होती, ओसरी ओसरी.
हां, ओसरी हे.
आता ह्या ओसरीला बी काहीच नव्हतं, ह्यात हे फरशी वगैरे आम्ही बसवली, नाही तर हे सिमेंटाचा कोबा जुना, आणि प्रत्येक जागेवर असे कठडे होते.
हां, मग त्याच्या आधी काय होतं ते? कोबा होता. बर, कसे? एक मिनिट एक मिनिट एक
हे कठडे प्रत्येक जागेवर होते.
हे चौकोन होतं काही?
हो, हे चारिकून होतं, फक्त त्या एंट्रीला आणि ह्या एंट्रीला दोन जागेवर बंद होते. आता हे हे म्हणजे असं झाली यांची अवस्था, हे काही काही फार बेकामी झाली म्हणून आम्ही ती काढली.
हे एक आपण बघा नक्षीकाम.
नाही तर यांची प्रत्येकाची जर नक्षी तुम्ही पाहिली तर ही याला कुठे खिळा नाही, काही नाही, हे एकात एक फसवलेलं आहे.
हां, जवळ. हां
हे जर खोललं तर ही पूर्ण फ्रेम मोकळी होणार आणि परत लागणार.
हां हां, बर बर,
एवढी याच्यात डिझाईन आणि एवढी याच्यात कारागिरी.
हां
प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला सांगतो असे जॉईंट आहे. आता हे आता आपल्याला कलरमुळे जाम झाले, नाही तर हे असे खोलता येते आणि लावता येते.
हां, बर, मणी येते सगळे.
हो, हा हा, आणि पूर्ण फ्रेम तयार होते त्याची.
हां, मणी एका एक गुंतले ते. आणि असं नाही, एक मिनिट, एक ही कठडे सगळेच खाली चौकामध्ये होते ही.
हे सगळी फ्रेम आता ही विदाऊट कलर तुम्हाला वर दिसते, सगळ्या चौकाला होते असे पूर्ण सबंध चौकाला कसं.
हां, बर, हो,
आणि इथून एक एंट्री होती, हे पूर्वीची बैठक होती आहे इकडची.
हां हां,
आणि <clears throat> आता आपण काय म्हणतो वास्तुशास्त्र, आणि पूर्वी वाडे सगळे शास्त्रोक्त होते.
हम्म हम्म, हां
आता हे ईशान्य साईडला पहा, देवाची जागा आणि बैठक.
हां
ईशान्य साईडला इथं तिजोऱ्या वगैरे राहायच्या. आता इथं जे येतं आमचे कपाट वगैरे होते, इथं यांचा डेस्क राहायचा आमच्या त्या कामांचा.
हां, हिशोब हिशोबाचं.
आणि हा इथं मुनीमजी वगैरे बसायचे, काम करायचे.
हां हां, खांब आहेत.
ही तिजोरी राहायची. हा,
आता खांब एकदम मजबूत आहेत. आणि ही लाकूड कोणतं आहे?
हे पूर्ण सागवान लाकूड आहे. हे इतकं जुनं सागवान आहे, याला आता कलर दिसू राहिलाय.
हां
आजही पहा पूर्ण वर बिगर कलरचा आहे, इथं कुठंच कलर नाही.
हां
दरवर्षी तेल पाणी व्हायची नुसती.
हां,
आणि ह्या प्रत्येक डिझाईन मध्ये डिझाईन वेगवेगळी दिसणार तुम्हाला.
हे कटडेवरचे.
हे हा हे हे खालची पान आहे का, एकही पान सेम डिझाईन दिसणार नाही.
हां, हे खालचं पान म्हणता का तुम्ही त्याला?
हो, प्रत्येक तुम्ही असं दुर्बीण सर्च करा का याच्यात सेम डिझाईन एकही दिसणार नाही.
हां, या ही पूर्ण चौकात जी पान आहे चौकोनी.
हो हो हो. आता हे जे फुल आहे, हे फुल वेगळं दिसणार, हे फुल वेगळं दिसणार, हे फुल वेगळं दिसणार, हे फुल एकही असं सेम दिसणार.
हां, किती लहान डिझाईन आहे बघा ना ही.
हम्म, हो
हां, हो, म्हणजे ही ही एक मिनिट, ही जी चौकातून ते हे जी पान लावलेलं आहे त्याच्यावरती डिझाईन आहे आणि ती डिझाईन जी आहे ती रिपीट होत नाही असंच म्हणणं तुमचं?
हो. हा हा नाही, रिपीट होत नाही. आणि परत ही सगळी हस्तकला आहे.
हस्तकला आहे.
ते ह्यानंतर हे जे आहे ना, हे तुम्ही डिझाईन नाही समजायचं याला.
हां हां
हे जे आहे हे लोखंडी खिळे आहे, खिळे.
बर
तर हे खिळे इथून गरम करून वरपर्यंत घातलेले आणि वरच्या लगला मोल्ड केलेलं आहे.
बर
हा, म्हणजे हे पानाचं ते सपोर्ट आहे, हे निघू शकत नाही.
सपोर्ट आहे, म्हणजे तो खिळा वर वर हे अडकवला आहे.
हो हो, वरच्या लगला फोल्ड केलेला आहे.
बर,
आणि हे बी खिळे आहे सगळे, हे प्रत्येक खिळे वरच्या लगला सपोर्ट झालेले आहे.
हे खिळे बर ही ही सिस्टीम मी पहिल्यांदाच पाहतो बरं काही.
हो हो हा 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 हे जे आहे ना, आता आता आपण पिल्लर म्हणतो, पिल्लर, हे पिल्लर आहे जुने, हे त्यांचे सपोर्ट आहे.
ही जी खिळे घुसवण्याची इकडं हा हा हा
आणि इथं हे दोन्ही लगला हे सपोर्ट, हे एक एक खिळा आहे, तो कमीत कमी दीड दीड दोन दोन फूट आहे, वर जाऊन तो मोल्ड झालेला आहे.
बर, बापरे.
हा
पण आता ह्याच्यावर सुद्धा तुमची डिझाईन आहे बघा, डिझाईन अशी दिसत नाही कुठे माळवतामध्ये.
नाही नाही, ही सगळी हा आणि कार्विन आहे आणि जुनी आहे.
हा हा ही कार्विंग जुनी आहे, म्हणजे रिपीट नाही.
हा हो, जुनी कार्विन, जुनी नाही फान हे फॉरेनच्या लोकांनी हे पूर्ण डिझाईन आम्हाला मागितली होती.
हा
त्यांच्या रेटमध्ये आपल्या इंडियन करन्सीच्या हिशोबानं किमान पंचवीस तीस लाख रुपये मागितली होती.
एवढे
हा, एवढे आम्ही काढून घेऊन जातो म्हणे.
हा
म्हणलं होतं मी आता नाक कापल्यासारखंच झालंय, आम्हाला द्यायचंच नाही म्हणलं तुम्ही.
हा ही ही कार्विंग सगळी पंचवीस लाखाला.
हा हो हो हो, पूर्ण सेटअप आम्ही काढून घेऊन जातो म्हणे.
बापरे.
त्यांना काय त्याच्यात दिसलंय काय नाही देवाला माहिती.
नाही नाही, तिथे फुकट तुम्हाला तर थोडी देणार होते ती.
हा, ते म्हणे आम्ही बी एक म्युझियम बनवू राहिलो म्हणे.
हां बरं आता
ह्या बी प्रत्येक पानामध्ये डिझाईन आलं ते प्रत्येक ठिकाणी.
हो, तिथं पण इथं पण डिझाईन आहे.
हो
इथं बी डिझाईन
हो
प्रत्येक पानात वेगळी येणार तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी
हा इथं पण आहे.
वेगळी येणार, तिथे बी वेगळी येणार.
इकडे दाखवतो. हा प्रत्येक म्हणजे खानामध्ये एक आहे वेगळी एक खाण आहे ना.
हा, सगळीकडे टोटल जेवढे बी पान आहे सगळी डिझाईन वेगळी.
हा हा
इकडे वेगळी.
हा आता इथं काय आहे आणि ही लॉक वेगळं दिसायला आहे.
हा, हे रूम आहे बा जुन्या. हे वेगळं म्हणजे हे आता कसं आहे, इथं पूर्वी असे लोखंडी याला दंडाळे म्हणायचे, दोंडाळा दाखवतो येतात.
हां हा ही हां मला
इथं आता ही फक्त ट्रॅक्टरची चाबी आहे आपली, पण दंडाळा दाखवतो मी तुम्हाला कसं होतं.
हां हां हां
हे बी दाराची पद्धत अशीच आहे, हे असं असं ओढल्याशिवाय ते बी उघडत नाही.
हं. बर,
आता हे रूम आहे, यांना काही व्हेंटिलेशन नाही.
एवढ म्हणजे एंट्रन्स तुमचा खाली वाकून जायचा आहे सगळा.
हा, ह्याला वाकूनच येणं आहे.
हां
याचं एक आख्यायिका आहे.
हां
पूर्वी फार दरोडे वगैरे पडायचे आणि हमले व्हायचे, राजा महाराजाच्या वेळेस युद्ध व्हायचे.
हां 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 हां
जर कोणी असलं तर त्याला वाकूनच यावं लागायचं, आणि वाकून आला का त्यावेळेस बस, जर काही असलं दुश्मन तर त्याच्यावर वार हे करायचे.
हां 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 फटका मारायचा वरून. हां हां
आणि त्याच्यामुळे ह्या प्रत्येक दाराची हाईट चार पाच फुटाच्या वर नाही.
बरं बरं नाही
आता हे बाई कुठं आहे, साडेचार फूट बी हाईट नाही.
हां.
म्हणजे आता हे पाच फुटाचं उपर नाही, हे सुद्धा पूर्ण बसत नाही त्याला.
हां. बर.
चार फुटाची हाईट आहे आणि एवढेच दार आहे सगळे आतमध्ये.
चार फुटाचा दरवाजा. हां, बरोबर.
याच्यात मॉडिफिकेशन केलंय.
हां.
पूर्वी हे सगळे दगडाच्याच भीती होत्या, आता आपण या भीती करून घेतल्या.
हां. प्लॅस्टर केलंय.
हा, आणि हे लाकडं आहे याला सिलिंग केलंय.
हां.
आता आपल्याला पुढच्या रूम मध्ये भेटन, इथं झालंय, पुढच्या रूम मध्ये अजून खण आहे तशीच.
हां. बरं. आणि फरशी त्यावेळची का जुनी का नवीन आहे?
नाही, जुनी नाही, आत्ताची.
आत्ताची आहे.
त्यावेळेस सगळं कोबा होता आणि तर मातीच होतं सारलेलं.
हां. नाही.
आजही सगळं पांढऱ्या मातीचंच घर आहे.
हां.
याला सिमेंट नाहीच आतमध्ये, चुना आणि पांढरी माती.
बर. म्हणजे आतल्या भिंती पा मातीच्या आहेत.
हो,
हं. ही एक अशा रूम किती येतो इथं?
अशा सगळ्या तीन रूम आहेत, तीन.
हां, तीन रूम आहेत खाली.
हा हा. आता हे असे खण आहे बा, हे खण तुम्हाला जे पलीकडे जे दिसायला नाही असे खण आहे, असेच खण सगळीकडे आहे.
हां. हां. बर बर.
आणि हे टी गर्डर आम्ही करून घेतलं.
हां.
हे बावीस फूट हायटीचं किचन होतं इथे एक, हे बंद केलं आम्ही, तिकडचं चालू ठेवलं.
इथं. बर बर. त्या खालच्या ग्राउंड फ्लोअरला तीन रूम आहेत.
हा हा, वर बी तेवढ्याच आहेत.
हं? वर पण तेवढ्याच आहेत दुसऱ्या माळ्यावर.
हो, वर बी, हो, पण तिथं सगळं मातीच आहे सध्या.
हां. मग ते वापरत नाही.
हा, आता हे बी मॉडिफाय केलंय.
हां.
इथं आता काय होतं, इथून पायरी होती, इथं एक फळी होती बा, हे बंद केलंय.
हां.
हे दिसन पहा तुम्हाला, हे बंद केलं.
हां. हां. हे काय होतं इथं?
हे हे आत इथून चढायला पायरी होती वर.
हां.
आता ह्याच्या मागे जिना आहे, भिंतीतून जिने राहायचे बा.
हां.
तीनच पायऱ्या आहे फक्त.
आणि इथून फर्स्ट फ्लोअरला जाता येत होतं का?
हो,
हां.
तीन पायऱ्यात पूर्ण माणूस वर जायचा.
बर. उंच उंच पायऱ्या आहेत.
हा, आणि याचं एक आहे असं का अशी सहा जिने होते, जे ज्या रूम मध्ये असन तो डायरेक्ट अंडरग्राऊंड पर्यंत जायचा.
ये का? हां. बर.
अशी ह्याच घराची रचना आहे. म्हणजे त्या रूम मधला माणूस इथं येईन, इथला माणूस ह्या अंडरग्राऊंडला जाईल.
हां.
त्या अंडरग्राऊंडला इथून एंट्री होती पहिले, हे बंद केली आम्ही.
बर. हां.
म्हणजे डायरेक्ट ह्यो ह्या तळघरात जाईल, त्या घरातला माणूस वरच्या जिन्यातून आला का त्या तळघरात जाईल, त्या तळघरात त्या वरचा माणूस त्या तळघरात जाईल.
बर.
अंडरग्राऊंड व्हायचे ज्यावेळेस काही दरोडे वगैरे पडायचे त्यावेळेस.
पण हे नाही, हे वाडा किती स्क्वेअर फूटचा असेल साधारणतः?
हा साधारण चार हजार स्क्वेअर फूटची मध्ये.
मग ती चार हजार स्क्वेअर फूटला सगळं अंडरग्राऊंड तळघर आहे पूर्ण पूर्ण.
हा तळघर आहे, फक्त दोन जाग्यावर भरलेलं आहे, बाकी सगळं तळघर आहे.
हां.
आता तुम्ही इकडे किचन बघताल ना, किचनला बी अशी हाईट आहे.
बर. हां हां. आता ही ही डिझाईन दाखवा बघा बघा.
हो, प्रत्येक दारा प्रत्येक दाराला डिझाईन आहे, प्रत्येक घराला डिझाईन आहे.
ना एवढी कलाकुसर बघा ना, किती बारीक कलाकुसर आहे.
हो हो हो
म्हणजे या चौकटीवर त्यांनी केलेली.
हा
हां. आता ह्याला पैसे लोक देणार नाही तर काय होतील?
हो.
हां.
आणि ह्या ज्या आहे ना, ह्या कलर्समुळे ते थोड्याशा हे झाल्या, पण तुम्ही जर पाहिलं बिगर कलरच्या तर आजही एकदम क्लिअर आहे.
हां. हां. हो, जिथं कलर केलेला आहे ती.
हा,
बरोबर आहे. आता इथं अ, मी जवळून दाखवतो जरा थोडं.
हो,
आणि ही डिझाईन रिपीट होत नाही.
नाही होत, नाही होत, रिपीट होत नाही.
प्रत्येक प्रत्येक खानामध्ये.
प्रत्येक कारागीर वेगळा, करणारा वेगळा, डिझाईन वेगळी.
हां
त्यावेळेस काही कॉम्प्युटर नव्हतं, काही नव्हतं, जसं मनाला येईल तसे खड्डे करायचे.
हां. नाही, आता हे ही आता ह्याला कलर दिल्यामुळे थोडा जरा बदल दिसतोय.
हो हो
आणि त्या ह्याच्या पाठीमागं सुद्धा बारीक डिझाईन आहे बघा. ही ही पहा.
हो हो आहे प्रत्येक, म्हणजे फार कार्विन आहे.
त्या क हा कलरमुळे ती कार्विंग दिसत नाही.
हा
कलरमुळे थोडी कार्विंग ही होती. बघा किती डिझाईन. म्हणजे इथं वाड्यामध्ये म्हणजे एवढी कलाकुसर असलेला वाडा पाहायला मी पाहिलाय.
नाही आहे, ह्याच्यापेक्षाही जास्त आहे, पण आहेच बऱ्याच जागेवर कल, म्हणजे जेवढे जुने वाडे आहेत तिथं त्या कलाकारांना खरंच सलाम आहे.
हां हां. हो, सलाम आहे, सलाम आहे, बरोबर आहे.
हो.
आता ही कोणता भाग आहे तुमचा?
आता हा ह्याला आम्ही मधलं घर म्हणतो.
हां हां.
मधलं घर म्हणजे इथून तळघर आहे इथे खाली.
बरं
आता ह्या तळघराला एंट्री कुठे आहे तुम्ही मला दाखवा.
बरं.
आता तुम्हाला हे कपाट दिसतंय, या कपाटमध्ये एक फळी आहे खाली.
हम्म. खालच्या बाजू खालच्या बाजूला.
हा, ही फळी अशी सरकती आणि मग इथून तळघरात खाली माणूस जातो.
हा. चोर चोर रस्ता आहे.
हा, तुम्हाला दाखवतो आता.
हं.
आता ही अंडरग्राऊंडला जायला जागा,
हो हो, फारच म्हणजे चोर चोर रस्ते तर.
इथून खाली अंडरग्राऊंड. हो, आता तुम्हाला मी तिजोरी दाखवली असती खाली जाऊन, पण आता हे बाई इथून खाली उतरायला जागा,
<laughs> हं. हां हां. आणि ही मला फळी एकदा आणखी लावून उघडून दाखवा बरं. आणि <laughs> त्याला कडी पण आहे.
ते परत आपलं कपाट तयार. <laughs> हो,
हम्म. छुपा मार्ग आहे हा.
छुपा मार्ग.
हम्म.
आपण वरती चाल.
आहे ना.
आता हे हे जे आहे का, ही खिडकी आम्ही आत्ता केली.
हां हां.
इथं फक्त एक विंडो होता आणि इथं एक पायथा.
छोटा.
ही ही तुम्हाला दाखवलं मी, ही पाय, ही फळी, इथून वर चढायचं, इथून इथं यायचं, इथून एवढी पायरी होती, इथून एवढी, इथून हे जिना आहे, हे बंद केला आम्ही.
हां हां.
इथून हे वरच्या रूमला जायचं जिना आहे.
बरं बरं
मग ह्या वरच्या रूमचा माणूस इथं येऊन इथून डायरेक्ट अंडरग्राऊंड व्हायचा.
बरं बरं.
हा
म्हणजे वरच्या माळा वर इथून वरून आला की इथं इथून या.
हा, खालून इथून डायरेक्ट इकडे खाली अंडरग्राऊंड.
बर.
हा हा.
खाली जाऊन बसायचं. आणि नवीन माणसाला कळत नसते रस्ते.
आता नाही, आता हे बी इथं बी एक एंट्री आहे का, ही एंट्री जी आहे इथून खाली अंडरग्राऊंडला जागा आहे.
इथून.
हो, आता हे पेट्या मांडल्या आम्ही, बंद केलं, इथून खाली अंडरग्राऊंड जागा आहे आणि पलीकडून जिन्यातून माणूस तो खाली जायचा.
हां हां. बर बर.
ज्या रूम मध्ये जे राहायचं ते खाली जायचं.
म्हणजे प्रत्येक रूममध्ये सोय होती.
हा, म्हणजे ज्यावेळेस दरोडे वगैरे असे काही पडायचे, काही माहीत पडायचे तर माणूस अंडरग्राऊंड व्हायचा.
हा हा. हा, ते वरचं पण हे अ, जागाच आहे ना.
हा, हे पूर्ण सागच आहे.
हां
हे जो जुने झोके असे हे, हा जुनं आहे, पण हे याला हलकडी म्हणायचं, हलकडी.
हां. हे जुनंच आहे नाही? हा, ह्याला हे ह्याला काय म्हणायचं हो तुमच्याकडे ह्याला? हलकडी. ही हलकडी.
ही जुनी हलकडी आहे.
हां
याला झोके जुने होते. हे साखळ्या आता नवीन आल्या, पूर्वी पितळी साखळ्या होत्या, चोफाळे मोठे होते.
हां हां हां.
असे तीन चोफाळे होते या वाड्यात, एक पलीकडे, एक बैठकीत, एक इथं.
बर बर. हां. आता हे
हा, त्यानंतर मी तुम्हाला माग गणपती म्हणलो होतो, हे किचन आहे.
हा हा, हे आता किचन आहे तुमचं. हां.
त्यांच्या दरवाजा दाखवा.
आता हे त्यावेळेस वाड्यातलं गणपती आहे. ह्या ह्या गणपतीला कमीत कमी म्हणजे आम्हाला दोनशे वर्ष झाली यांची सेवा करता करता, यांची पूजा अर्चा करताना.
त्यावेळेचा. बापरे. हां,
हे रिद्धी सिद्धी प्राप्त गणपती आहे. आणि याच्याकडं आम्ही कोणतंही साकडं घातलं का आमचं पूर्ण होतं.
म्हणजे जुनं वाड्याबरोबर,
जुन्या वाड्यातलं गणपती, वाड्यातलं.
त्या वाड्याबरोबर तुम्हाला मिळाला हा.
हा हा हो हो वाड्यात त्याला पण दरवाजा आहे.
आणि त्याला त्याला पण दरवाजा आहे.
आणि त्याची व्यवस्था इकडे होती, पण आम्ही आता हे थोडंसं रिनोव्हेशन केलं म्हणून हे त्याचं त्याचं आहे तशी फ्रेम इथं ठेवली.
बर.
याला रिद्धी सिद्धी आहे आजूबाजूला, इकडं रिद्धी आणि इकडं सिद्धी
हां, गणपती. हा
गणपती, त्या वाड्यातलाच गणपती.
हा
आता हे जे घर आहे ना, याला आम्ही मध्ये हे केलंय, सिलिंग केलंय, नाही ह्याची बावीस फूट हाईट आहे.
हा हा
आणि तुम्हाला जे म्हणलो होतो हे एक्झॉस्ट बाहेर म्हणलो होतो, हे एक्झॉस्ट आहे बा जुने, असे सहा एक्झॉस्ट आहे.
हा हा बघा.
आणि इथं चूल होती खाली, या चूल चूल म्हणजे अशी होती पूर्ण, याच्या आतमध्ये बसून बाई स्वयंपाक करायची.
हां हां बर
आणि ह्या चुलीचं पूर्ण धूर भिंतीतून वर जायचं, अजिबात घरात धूर नाही व्हायचं.
बर. आणि ही स्लोप कसा दिला बघा ना.
हा, हे स्लोप किती पाणी असू द्या, कधीच पाणी येणार नाही आतमध्ये.
हां हो.
हा, आणि उजेड येणार, गरमणार नाही, किती स्वयंपाक केला तर धूर होणार नाही.
आणि उजेड येणार. हां. आणि ती भिंतीची रुंदी पण कळते त्याच्यावरून.
हा, भिंतीची रुंदी म्हणजे इथूनच दिसते तुम्हाला, काही किमान साडेतीन, आपलं अडीच फूट तीन फूट असं, तीन फूट.
हो. हां हां हं.
इकडे हे न्हाणी घर राहायचं, हे बी भरलं आम्ही.
हां हां हां
याला इथं खड्डं होतं, इथं बाजूला हौद होता, इथं बंब राहायचा, बंब पाण्याचा, त्या जुना बंब आहे अजून.
हां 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 हां
आणि ह्या खड्ड्यात बसून आमची आंघोळी वगैरे व्हायचं, वरचा भाग सगळा मोकळा राहायचं. हे सगळं ही न्हाणी घर होतं जुनं.
बरं बरं बरं.
यालाही सुद्धा डिझाईन आहे.
अरे वा वा वा. हो.
ही बी डिझाईन आता वरून आम्ही हे ते प्लाय मारल्यामुळे बंद झाले नाही, ते वर बी डिझाईन आहे.
त्या प्लायच्या वर तिथं पण होती का डिझाईन?
हो हो आहे आहे
प्लायमुळे अर्धी बंद झाली ती पूर्ण.
हो.
बघा ही डिझाईन किती मस्त आहे.
आता हे जिना आहे, हे जिना इथून वर जायला आहे.
हां हां हां.
मी म्हणतो ना, इथं सहा जिने, सहा रूम आहे आणि सहा अंडरग्राऊंड.
बापरे.
प्रत्येक जिन्यातून प्रत्येक रूम मधला माणूस खाली आला, खालचा वर.
त्या जिल्ह्यातून जायचं, नंतर वळवायचं.
हो.
चार दिवस
आता ह्याच्या खाली सुद्धा जरी गेलो ना आपण या अंडरग्राऊंडला, आता इथं जाता येणार नाही आपल्याला, कारण की ह्या अंडरग्राऊंडला इथं कमीत कमी ह्याच्यामध्ये एक दोन तीन सहा तिजोऱ्या आहे खाली, दगडी तिजोऱ्या.
हं. तिजोऱ्या दगडी कशा असते हो दगडी दगडी?
हा, आता त्या त्या तिजोरीचं असं होतं का, त्या भिंत भिंतीत तिजोरी आहे, त्या भिंतीला एक स्पेसिफिक जागेवर दगड आहे आणि त्याला अशी धरायला जागा आहे.
हां हां हां. खाच खाच थोडी.
तो दगड काढला का त्याच्या आतमध्ये हात घातला का इकडे डीप मध्ये राहील.
खास खास.
काही काही असं आहे, अशी कमान आहे, त्याच्या साईडला बोगद आहे, ते काढलं का तिथून खाली हात घालायला जागा राहील.
हां
काही असं असे प्रत्येक जागेवर खाली ठेवायला लोक. पूर्वी काय होतं, खर्च पाण्याला काही नव्हतं, मोहराच होत्या आणि तेच सगळं धनधान्य राहायचं.
हां हां.
तेच बँका नव्हत्या, लॉकर नव्हते, काही नव्हते. मग हे जुनी बँक, जुनी लॉकर हीच.